नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमधून आपण sankhyadnyan या संबंधीची काही महत्त्वाची उदाहरणं समजावून घेणार आहोत. त्यातलं पहिलं उदाहरण मी तुमच्यासमोर घेतलंय मित्रांनो. पहिल्यांदा आपण हे उदाहरण वाचूया आणि मग आपण याचं उत्तर कसं सोडवायचं समजावून घेऊ. बघा, सहा चार सात हे अंक एकदाच वापरून तयार होणारी सर्वात मोठी व सर्वात लहान संख्या यातील फरक किती? म्हणजे मित्रांनो, सहा चार आणि सात या अंकांपासून तयार होणारी सर्वात मोठी संख्या तयार करावी लागेल आणि त्याच अंकापासून तयार होणारी सर्वात लहान संख्या सुद्धा तयार करावी लागेल. आणि मग मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा केली की तुम्हाला यातला फरक मिळेल आणि मग तुमचं उत्तर पूर्ण होईल. तर जे अंक दिले त्या अंकांपासून सर्वात मोठी संख्या तयार करायची जर असेल तर आपण काय करतो बघा, सर्वात मोठी संख्या सर्वात मोठी संख्या जर तयार करायची असेल मित्रांनो तर आपण दिलेल्या अंकांपैकी सर्वात मोठा अंक सुरुवातीला घेतो. बघा, सहा चार आणि सात यामध्ये सात सर्वात मोठा आहे, त्यानंतर त्याहून लहान आणि सर्वात लहान सर्वात बा सर्वात उजवीकडे, तर त्याहून लहान सहा आहे आणि सर्वात उजवीकडे मग चार जाईल. ही झाली सर्वात मोठी. याच पद्धतीने सर्वात लहान, आता तुमच्या लक्षात आला असेल बघा, सर्वात लहान संख्या. तर सर्वात लहान संख्या कशी तयार होईल मित्रांनो, तर हेच अंक उलट केले तरी सर्वात लहान संख्या तयार होईल, किंवा त्याहीपेक्षा महत्त्वाचं लक्षात ठेवा की लहान अंक पहिले घ्या, त्याहून थोडासा मोठा आणि सर्वात मोठा सर्वात उजवीकडे, अशा पद्धतीने याची वजाबाकी केली की तुम्हाला या दोघांमधला फरक कळेल. तर मोठ्या संख्येतून लहान संख्या आपण वजा करूया. तर बघा, इथं चार मधून सात जात नाही, तर हे चौदा करूया आपण. इकडून उसना घेतला, पाच राहिले, चौदातून सात गेले सात, इथं पाचातून सहा जात नाही म्हणून पंधरा करू आणि इकडं एक कमी करू. तर अशा पद्धतीने आपण ही वजाबाकी करत असतो. पंधरातून सहा गेले तर नऊ राहतील आणि सहातून चार गेला तर दोन. तर तुम्हाला उत्तर मिळालं बघा दोनशे सत्त्याण्णव. तर सर्वात मोठी आणि सर्वात लहान संख्या तयार केली तर त्यातला फरक दोनशे सत्त्याण्णव असणार आहे. तुमच्या लक्षात आलं असेल मित्रांनो. आपण पुढचं उदाहरण घेऊया. पुन्हा एक नवीन उदाहरण घेतलंय बघा मित्रांनो. इथं हे उदाहरण पहिल्यांदा वाचू आणि मग आपण समजावून घेऊ. दोन नऊ पाच हे अंक दिले, दोन अंक दोन अंक आहे, नऊ अंक आहे, पाच अंक आहे. या अंकांपासून तयार होणारी पाच अंकी लहानात लहान संख्या कोणती? इथं लक्षात घ्या मित्रांनो, तुम्हाला पाच अंकी विचारली, अंक मात्र तीनच दिले आहे. इथं आपला थोडासा गोंधळ होऊ शकतो, परंतु गोंधळ होऊ द्यायचा नाही. अशा वेळी काय करायचं ते लक्षात आणून देतो बघा. तुम्हाला लहानात लहान संख्या तयार करायची आहे ना, तर लहानात लहान संख्या पहिल्यांदा तयार करून घ्या. लहान संख्या या अंकांपासून तयार होणारी सर्वात लहान संख्या कोणती, तर ती तयार करण्यासाठी आपला नेहमीप्रमाणे काय करायचं, लहान अंक पहिले घ्या, नंतर त्याहून मोठा आणि नंतर त्याहून मोठा, अशा पद्धतीने तुम्ही ठेवलं की तुम्हाला लहान संख्या मिळून जाईल. म्हणजे लहान अंक आहे दोन, नंतर त्याहून थोडासा मोठा तो आहे पाच आणि त्याहून मोठा आहे नऊ. तर ही लहान संख्या तयार होईल, बरोबर की नाही? पण ही जी लहानात लहान संख्या तयार झाली ही संख्या तीन अंकी आहे, आपल्याला विचारली पाच अंकी. तर अशा वेळी मित्रांनो महत्त्वाचं लक्षात असू द्या, जो सर्वात लहान अंक असतो ना तो अंक तुम्हाला ती संख्या किती अंकी बनवायची आहे तेवढ्या जास्तीच्या वेळा डावीकडे ठेवायचा. बघा इथं तुम्हाला लहानात लहान संख्या तयार करायची आहे, तुम्ही दिलेल्या अंकांपासून लहानात लहान संख्या तयार करून घेतली, परंतु तुम्हाला पाच अंकी पाहिजे म्हणून म्हणून अजून तुम्हाला दोन अंक आवश्यक आहे. मग ते दोन अंक कोणते घ्यायचे, तर जो लहान असतो तोच दोन वेळा डावीकडे लिहायचा. अशा पद्धतीने एकदम सोपं आहे मित्रांनो, थोडंसं लक्षपूर्वक जर समजावून घेतलं आपण तर हा प्रश्न सोडवायला काही अडचण येत नाही. याच टाईपचा अजून एक प्रश्न घेतो म्हणजे पुन्हा एकदा तुमच्या व्यवस्थितपणे लक्षात येईल. तर चला मित्रांनो, पुन्हा एकदा त्याच टाईपचा प्रश्न घेतलाय. चार सात शून्य या अंकांपासून तयार होणारी सर्वात मोठी चार अंकी संख्या कोणती? तुम्हाला तीनच अंक दिले आणि विचारली मात्र चार अंकी. हा थोडासा गोंधळाचा प्रश्न असतो मित्रांनो, परंतु व्यवस्थित समजावून घेतला मग मात्र काही अडचण येणार नाही. तर आपल्याला काय करायचंय, सर्वात मोठी विचारली ना, दिलेल्या अंकांपासून पहिल्यांदा सर्वात मोठी संख्या तयार करून घ्या. बघा, सर्वात मोठी संख्या, सर्वात मोठी संख्या. आता सर्वात मोठी संख्या दिलेल्या अंकांपासून कोणती तयार होईल, तर त्यासाठी आपण काय करतो, सर्वात मोठा अंक पहिले घेतो, नंतर घेतो त्यावरून लहान आणि नंतर घेतो त्यावरून लहान. तर सातशे चाळीस ही सर्वात मोठी संख्या तयार होईल या अंकांपासून. आता याच्या पुढे आपल्याला जी संख्या तयार झाली सर्वात मोठी ती तीन अंकी आहे, बरोबर? आपल्याला विचारली चार अंकी. तर अशा वेळी काय करायचं, पुन्हा एकदा तोच नियम वापरायचा. डाव्या बाजूला सर्वात मोठा जो अंक असतो तो तुम्हाला जेवढ्या वेळा हवा आहे तेवढ्या वेळा लिहून टाका. तर कसं बघा, आता इथं तीन अंकी आहे ना, चार अंकी करण्यासाठी डाव्या बाजूला जो अंक आहे तोच अंक डाव्या बाजूला पुन्हा तुम्हाला आवश्यक असेल तेवढ्या वेळा लिहा. तुम्हाला इथं तीन अंकी आहे, चार अंकी करायची म्हणजे एकदा लिहिणं गरजेचं आहे, तर डावीकडचा मोठा अंक पुन्हा एकदा लिहा, म्हणजे तुम्हाला चार अंकी संख्या मिळेल आणि ती मोठ्यात मोठी असणार. तर आलं लक्षात मित्रांनो? चला आपण आता प्रश्नाचा टाईप बदलूया, पुढच्या टाईपची काही उदाहरणं समजावून घेऊ.
पुन्हा एक प्रश्न घेतलाय मित्रांनो, या प्रकारचा प्रश्न देखील आपल्याला समजणं गरजेचं आहे. बघा इथं सत्तेचाळीस दशांश चिन्ह नऊ पाच सहा व सात दशांश चिन्ह सहा सात पाच या दोन संख्यांमधील पाच या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक किती? म्हणजे पाच अंक बघा, इथं पाच अंक दिसतोय आणि हा पाच अंक दिसतोय, तर ह्या पाचची जी स्थानिक किंमत आहे ती स्थानिक किंमत आणि ह्या पाचची स्थानिक किंमत या दोनही पाचच्या स्थानिक किमतीतील फरक किती आहे ते विचारलंय तुम्हाला. तर हे समजण्यासाठी आपण काय करू, पहिल्यांदा संख्या लिहून घेऊ. सत्तेचाळीस दशांश चिन्ह पाच नऊ पाच सहा आणि दुसरी संख्या आहे सात दशांश चिन्ह सहा सात पाच. आपल्याला ह्या पाचची स्थानिक किंमत विचारली तर तुम्ही त्या पाचची स्थानिक किंमत खाली लिहून घ्या आणि समोर शून्य ठेवून द्या मित्रांनो. अशा पद्धतीने बघा, दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह मांडलं, पाचच्या खाली पाच मांडला, तर उरलेले सगळे शून्य करून टाका, म्हणजे त्या अंकाची तुम्हाला स्थानिक किंमत मिळून जाते. पुढे बघा, दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह, इथं शून्य शून्य आणि पाचची विचारली म्हणून इथं पाच लिहा. आता दशांश चिन्हाच्या डावीकडे कोणताही अंक जर घ्यायचा नसेल तर तो शून्य दिला तरी चालतो. बघा ह्या पाचची स्थानिक किंमत मिळाली तुम्हाला शून्य दशांश चिन्ह शून्य पाच आणि ह्या पाचची स्थानिक किंमत मिळाली तुम्हाला शून्य दशांश चिन्ह शून्य शून्य पाच. या दोघांमधला फरक काढला की आपलं उत्तर झालं मित्रांनो. आता दोघांमधला फरक काढण्यासाठी मोठी संख्या वरती आणि छोटी संख्या त्या खाली मांडावी लागेल आणि मग वजाबाकी करता येईल. यासाठी मित्रांनो मोठी संख्या कोणती, तर दशांश चिन्हाच्या जर जवळ अंक असेल ती संख्या मोठी असते आणि जो अंक दशांश चिन्हापासून जास्त अंतरावर असेल ती संख्या लहान असते. तर दशांश चिन्हाच्या दुसऱ्या स्थळावर बघा हा अंक आहे आणि हा मात्र पाच तिसऱ्या स्थळावर आहे, म्हणजे ही लहान आहे ही मोठी आहे, म्हणून आपण ही मोठीतून ही लहान वजा करू शून्य दशांश चिन्ह शून्य शून्य पाच अशा पद्धतीने. आता ही वजाबाकी केली की आपलं उत्तर होऊन जाईल. बघा या पाचच्या डोक्यावर काय नाही, इथं शून्य दिला तरी चालतो. आता शून्यातून पाच जात नाही, इथं दहा करूया आपण, उसना घेऊ, इकडे चार राहिला, दहातून पाच गेले पाच, चारातून शून्य गेला चार, शून्याशी शून्य, दशांश चिन्ह शून्य. अशा पद्धतीने वजाबाकी केली, फरक काढला, शून्य दशांश चिन्ह शून्य चार पाच हा फरक मिळाला मित्रांनो आपल्याला. याच टाईपचं उदाहरण तुमच्या सरावासाठी पुन्हा एकदा घेतो मित्रांनो, म्हणजे तुम्हाला हा प्रश्न व्यवस्थित समजेल आणि मग तुम्हाला कधी अडचण त्याची राहणार नाही. तर पुन्हा एकदा सरावासाठी त्याच टाईपचा प्रश्न घेतलाय. पंधरा दशांश चिन्ह शून्य सात तीन व नऊ दशांश चिन्ह पाच चार सात या संख्येतील सात या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक किती? आता इथं सात आहे, इथं सात आहे, खून करून जर घेतली तर याच्या स्थानिक किमती तुमच्या पटकन लक्षात येतील. बघा या सातची स्थानिक किंमत किती, आता थोडंसं जरा फास्ट जाऊ आपण.
या सातची स्थानिक किंमत किती? तर दशांश चिन्हाच्या उजवीकडे दोन दशांश स्थळं म्हणजे शून्य दशांश चिन्ह शून्य सात ही झाली ह्या सातची स्थानिक किंमत. आणि ह्या सातची स्थानिक किंमत आहे शून्य दशांश चिन्ह शून्य शून्य सात, हा दशांश चिन्हाच्या उजवीकडे तिसऱ्या स्थळावर आहे. तर अशा पद्धतीने मग मोठा हा असणार, छोटा हा असणार, मग मोठ्यातून लहान जो आहे तो वजा करू अशा पद्धतीने, आणि वजाबाकी केली की तुम्हाला त्याचं उत्तर मिळून जाईल. बघा, शून्यातून सात काढला जात नाही, दहा होतील इथं सहा. आता दहातून सात काढला तीन, सहातून शून्य सहा राहील, शून्य दशांश चिन्ह शून्य, तर शून्य दशांश चिन्ह शून्य सहा तीन अशा पद्धतीने याचं तुम्ही उत्तर काढू शकता मित्रांनो. मी इथं आता संख्या मांडून प्रत्यक्ष स्थानिक किंमत काढत बसलो नाही, तुम्हाला या अगोदरच्या उदाहरणात स्थानिक किंमत समजावून दिली मी. तर चला, हाही प्रश्न तुमच्या लक्षात आला असणार आहे मित्रांनो. आता आपण जाऊया पुढच्या प्रश्नाकडे, जो यापेक्षा वेगळा असणार आहे. पुन्हा एक नवीन प्रश्न घेतला मित्रांनो. प्रश्न वाचूया पहिल्यांदा. पाच स्टार आठ तीन दोन स्टार सात ही एक संख्या आहे बघा. या संख्येमध्ये स्टारच्या जागी समान अंक आहे, म्हणजे इथं स्टार आणि इथं स्टार, तर इथं सारखाच अंक आहे. समान अंक असून त्यांच्या स्थानिक किमतीतील फरक सात लक्ष नव्याण्णव हजार नऊशे वीस आहे. तर स्टारच्या जागी कोणता अंक असेल, या स्टारच्या जागेवर कोणता अंक असेल ते ओळखायचं आहे आपल्याला. आता इथं मित्रांनो लक्षात घ्या, इथं जेव्हा आपण एखाद्या संख्येची स्थानिक किंमत शोधत असतो तेव्हा आपण त्या संख्येला दहा, शंभर, एक हजार अशा पटीने गुणत असतो, बरोबर. उदाहरणार्थ मित्रांनो इथं मी तुम्हाला पाचशे बारा ही संख्या घेऊन दाखवतो. तर इथं ह्या एकची स्थानिक किंमत किती, तर दहा गुणिले एक, बरोबर की नाही. तर हा जर इथं स्टार ठेवला आपण तर इथं आपण एक्स म्हणू शकतो त्याला, दहा गुणिले एक्स म्हणजे इथं कोणतीही संख्या येऊ शकते, त्याला गुणिले दहा, कारण तो दशक आहे. पाचची स्थानिक किंमत काढताना आपण पाच गुणिले शंभर करतो, कारण तो शतक आहे, म्हणजे शंभर एक्स ही ती किंमत असू शकते असा त्याचा आपल्याला अंदाज लावता येतो. तर आपण ह्या ठिकाणी सुद्धा वरच्या संख्येमध्ये त्या स्टारच्या जागेवर एक्स ही संख्या आहे असं समजू. बघा, पाच स्टार आठ तीन दोन स्टार आणि सात, तर ह्या स्टारच्या जागेवर दहा एक्स असेल असंच मानूया, कारण हा दशक आहे आणि अंक कोणताही माहीत नाही म्हणून त्याला एक्स म्हटलं. तर हा दहा एक्स आणि हा काय असेल तर एकक दशक शतक हजार दशक लक्ष, तर हा एक लक्ष एक्स अशा पद्धतीने याची स्थानिक किंमत आपल्याला सांगता येते, मानता येते. तर ही स्थानिक किंमत आपण मानली, यावरून आपण काय करू, ह्या दोघांच्या स्थानिक किमतीतला फरक काढू, तो फरक आपल्याला दिलेलाच आहे. तर एक लक्ष एक्स बघा, एक लक्ष एक्स वजा दहा एक्स याचा फरक जो येईल तो ह्या संख्येच्या बरोबर असणार, कारण इथं त्यांच्या स्थानिक किमतीतील फरक दिलाय एक सात लक्ष नव्याण्णव हजार नऊशे वीस. म्हणजे आपण याची आडवी मांडणी करू शकतो. एक लक्ष एक्स वजा दहा एक्स बरोबर सात लक्ष नव्याण्णव हजार नऊशे वीस अशी मांडणीही करू शकतो मित्रांनो. परंतु सोपं समजण्यासाठी मी तुम्हाला आधी त्याचा फरक काढून दाखवतो आणि तो फरक काढला की त्यासमोर आपण ही संख्या मांडू. तर इथं एक्स ला राहतील, एक लक्षमधून दहा काढले तर नव्याण्णव हजार नऊशे नव्वद शिल्लक राहतील. बघा मित्रांनो, हे आपल्या लक्षात आलं पाहिजे आणि जर लक्षात नाही आलं तर तुम्ही सरळ वजाबाकी करा आणि मग उत्तर काढा. आता नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव नव्याण्णव हजार नऊशे नव्वद एक्स ही किंमत आणि सात लक्ष नव्याण्णव हजार नऊशे वीस ही किंमत सारखीच असणार. तर त्याची मांडणी कशी होईल बघा, नव्याण्णव हजार नऊशे नव्वद एक्स बरोबर सात लक्ष नव्याण्णव हजार नऊशे वीस. आता इथपर्यंत तुमच्या जर लक्षात आलं असेल तर हे नव्याण्णव हजार नऊशे नव्वद हे इथं एक्सला गुणाकार आहे, इकडे भागाकारात जातील, बरोबर की नाही. मग त्याची मांडणी करू आपण. सा सात लक्ष नव्याण्णव हजार नऊशे वीस भागाकारामध्ये नव्याण्णव हजार नऊशे नव्वद आणि मग तुम्हाला एक्सची किंमत मिळून जाईल, कारण एक्स डावीकडे शिल्लक राहील, हा गुणाकार आहे तो पलीकडे भागाकारात जाईल. आता याचा भागाकार करूया मित्रांनो. तुम्ही म्हणाल हा भागाकार खूप मोठा आहे आणि याच्यामध्ये खूप वेळ जाईल, पण तसं नाही मित्रांनो. थोडंसं आपण जर तर्क वापरला तर हा भागाकार आपल्याला सेकंदात सुद्धा करता येतो. कसा बघा, हा शून्य काढून टाकला, हा शून्य काढून टाकला, बरोबर. भागाकारामध्ये जर उजवीकडे सर्वात उजवीकडे जेवढे शून्य असेल अंशाला आणि छेदाला ते आपण काढून टाकले तरी चालतील. त्याच्या शेजारी पुन्हा शून्य असेल तर पुन्हा तेही काढून टाका. तर इथं एक एक शून्य आहे तो काढून टाकला. आता बघा नऊ हजार नऊशे नव्याण्णवने आपल्याला एकोणऐंशी हजार नऊशे ब्याण्णवला भाग द्यायचा आहे. नऊ हजार नऊशे नव्याण्णवचा पाडा म्हणून जर भाग दिला डायरेक्ट तरी चालेल की नाही, पण आपल्याला तो पाडा येत नाही, मग आपण थोडा तर्क लावू. बघा नऊ हजार नऊशे नव्याण्णव नऊ हजार नऊशे नव्याण्णव याला कितीने गुणलं तर एकक स्थानी दोन येईल. बघा इथं एकक स्थानी दोन आहे ना, तर याला कितीने गुणलं तर एकक स्थानी उत्तराच्या एकक स्थानी दोन येईल, त्याचा विचार करू आपण. हे थोडंसं मी जागा मोकळी करून घेतो. तर तुमच्या लक्षात येईल नऊ गुणिले आठ केले तर नऊ आठ बहात्तर होतात, म्हणजे एकक स्थानी दोन येतो की नाही. मग आपण सरळ आठने गुणून बघूया. नऊ आठ बहात्तर होतील, हातचा सात आला, पुन्हा नऊ आठ बहात्तर आणि सात एकोणऐंशी, पुन्हा सात आला, नऊ आठ बहात्तर आणि सात एकोणऐंशी, पुन्हा सात आला, नऊ आठ बहात्तर आणि सात एकोणऐंशी. म्हणजे उत्तर काय मिळतं बघा, एकोणऐंशी हजार नऊशे ब्याण्णव जे इथं आहे. म्हणजेच नऊ हजार नऊशे नव्याण्णवने जर आपण ह्या एकोणऐंशी हजार नऊशे ब्याण्णवला भाग दिला तर उत्तर आठ येणार आहे. म्हणून आपलं उत्तर असणार आहे मित्रांनो आठ.
तर ह्या स्टारच्या जागेवर आठ हा अंक असेल. थोडासा तुम्ही सराव ठेवला ना मित्रांनो तर हा प्रश्न सोडवायला काहीही अवघड नाही. यामध्ये अजून काही तर्क असतात मित्रांनो, जे तर्क तुम्हाला आपोआप समजतील की यामध्ये हे सगळं न करताही देखील याची उत्तरं कशी मिळू शकतात. पण पहिल्यांदा ह्या बेसिकचा सराव करा तुम्ही. भागाकार करताना मित्रांनो काही घाबरून जाऊ नका, कारण इथं सरळ मी तुम्हाला एक लॉजिक लावून दाखवलं, एक तर्क लावून दाखवला की तुम्ही हा भागाकार कसा करू शकता. तर अशा पद्धतीने भागाकार जर केला तर तुम्हाला तिथं जास्त काही वेळ लागणार नाही. तर मित्रांनो तुम्हाला हा प्रश्न कसा सोडवायचा जर समजलं नसेल तर पुन्हा एक प्रश्न घेतो, म्हणजे व्यवस्थित तुमचा सराव होईल आणि तुम्हाला व्यवस्थित समजेल देखील. आणि मग मात्र तुम्ही अशा प्रश्नांचा सराव करा, म्हणजे तुम्हाला अडचण राहणार नाही. चला पुढचा प्रश्न घेऊया ह्याच टाईपचा. पुन्हा एकदा मित्रांनो सेम टाईपचा प्रश्न आहे. पंचेचाळीस स्टार सात पाच स्टार नऊ या संख्येत स्टारच्या जागी समान अंक असून त्यांच्या स्थानिक किमतीतील फरक एकोणतीस हजार नऊशे सत्तर आहे, तर स्टारच्या जागी कोणता अंक असेल? तर इथं लक्षात घ्या मित्रांनो, बघा पुन्हा एकदा पंचेचाळीस स्टार सात पाच स्टार नऊ, तर इथं बघा हा जो स्टार आहे तो आपल्याला दहा एक्स मानावा लागेल कारण तो दशकाचा आहे, आणि हा जो स्टार आहे तो आपल्याला दहा हजार एक्स मानावा लागेल कारण तो दश हजार स्थानावर आहे. या दोघांमधला फरक काढला तर तो फरक इतका आहे. इथं थोडीशी मांडणी करतो बघा मी, दहा हजार एक्स वजा दहा एक्स बरोबर एकोणतीस हजार नऊशे सत्तर अशा पद्धतीने याची मांडणी होईल. दहा हजार मधून दहा काढले तर नऊ हजार नऊशे नव्वद एक्स शिल्लक राहतील आणि एकोणतीस हजार नऊशे सत्तर. आता तुमच्या लक्षात येईल बघा इथं एक्सला हे नऊ हजार नऊशे नव्वद हे गुणाकारामध्ये आहे तर ते इकडे जाऊन भागाकारात होतील, म्हणजेच एकोणतीस हजार नऊशे सत्तर भागिले नऊ हजार नऊशे नव्वद अशा पद्धतीने याची मांडणी होईल मित्रांनो आणि तुम्हाला एक्सची किंमत मिळून जाईल. इथं शून्य शून्य काढून टाका, नऊशे नव्याण्णवने आपल्याला भाग द्यायचा आहे दोन हजार नऊशे सत्त्याण्णवला. मी तुम्हाला सांगितलं मित्रांनो नऊशे नव्याण्णवने तुम्ही असा तर्क लावा की नऊशे नव्याण्णवला कितीने गुणलं तर उत्तरामध्ये हा एकक स्थानचा सात येईल बघा, की तुम्हाला उत्तरच मिळून जाईल लगेच. बघा नऊशे नव्याण्णवला कितीने गुणलं तर उत्तरामध्ये सात येईल, एकक स्थानी सात येईल. बघा तीनने गुणलं तर सात येईल, मग तीनने गुणून बघू आपण, नऊ त्रिक सत्तावीस होतील, हातचा दोन आला, नऊ त्रिक सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस, पुन्हा दोन हातचे आले, नऊ त्रिक सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस, तर दो एक दोन हजार नऊशे सत्त्याण्णव उत्तर आलं जे इथं आहे. म्हणजेच नऊशे नव्याण्णवने जर दोन हजार नऊशे सत्त्याण्णवला भाग दिला तर तीनाचा भाग जाईल, म्हणून एक्स बरोबर तीन हे तुमचं उत्तर असणार आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो संख्याज्ञानासंबंधीचे काही महत्त्वाचे प्रश्न आपण समजावून घेतले. एक शेवटचा प्रश्न आपण समजावून घेणार आहोत की एखादी संख्या पदावलीच्या रूपात दहाच्या घातांकाच्या रूपात कशी मांडायची, तर त्याचंही एक उदाहरण घेतो आणि मग आपण थांबूया. तर शेवटचं उदाहरण आपण समजावून घेणार आहोत.
पुन्हा एकदा एक प्रश्न घेतलाय बघा मित्रांनो, बेचाळीस हजार पाचशे सदतीस ही संख्या दहाच्या घातांकाच्या पदावलीमध्ये टिंब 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 अशी लिहितात, तर ती कशी लिहायची हे आपल्याला विचारलं आहे, ती कशी लिहिली जाते हे सांगायचं आहे. तर तुम्हाला इथं माहिती मित्रांनो, बेचाळीस हजार पाचशे सदतीस याचं पहिल्यांदा आपण विस्तारित रूप करू, म्हणजे तुम्हाला बेसिक पासून हा प्रश्न समजून जाईल. याचं विस्तारित रूप काय येईल मित्रांनो, तर चारची स्थानिक किंमत चाळीस हजार आहे, बरोबर की नाही, ती चाळीस हजार लिहून घेऊ इथं, अधिक दोनची स्थानिक किंमत दोन हजार आहे, नंतर पाचची पाचशे ही स्थानिक किंमत आहे, तीनची स्थानिक किंमत तीस आहे आणि सातची स्थानिक किंमत सात आहे. तुम्हाला एकदा विस्तारित रूप आलं ना, मग मात्र ही संख्या दहाच्या घातांकाच्या पदावलीमध्ये लिहायला जास्त काही अडचण येणार नाही. पुन्हा आपण आता काय करू, याची याचं रूपांतर दहाच्या घातांकात करायचंय, म्हणून याची मांडणी कशी करतो बघा. चाळीस हजार आहे म्हणजे चार गुणिले दहा हजार, येतंय लक्षात मित्रांनो, अधिक दोन हजार आहे म्हणून दोन गुणिले एक हजार, चार गुणिले दहा हजार म्हणजे चाळीस हजार, दोन गुणिले एक हजार म्हणजे दोन हजार, आणि इथं पाचशे आहे ना, मग पाच पाच गुणिले शंभर म्हणजे पाचशे, तीस आहे ना, तीस गुणिले दहा म्हणजे तीस, अधिक सात. आता आपण काय करू, हे चार तसेच ठेवू, गुणाकारामध्ये हे दहा हजार आहे याचा घातांक करू. दहा हजारचा घातांक काय होईल, दहाच्या घातांकात कसं लिहितो आपण, दहाचा चौथा घात, बरोबर, अधिक दोन गुणिले एक हजारचा घातांक दहाच्या घातांकात रूपांतर कसं होईल, तर दहाचा तिसरा घात, अधिक पाच गुणिले शंभर म्हणजे दहाचा वर्ग म्हणजे दहाचा दुसरा घात, अधिक तीन गुणिले दहाचा एक घात, अधिक सात गुणिले दहाचा घातांक तिथं नाहीये तर तुम्ही त्याचा शून्य घातांक लिहू शकता, म्हणजे सात गुणिले एक असा त्याचा अर्थ होतो. तर हे तुमचं उत्तर झालं मित्रांनो. दिलेली संख्या दहाच्या घातांकाच्या पदावलीमध्ये कशी लिहितात हे तुम्हाला जरा व्यवस्थितपणे इथं समजावून दिलं. अशा पद्धतीच्या उदाहरणांचा सराव करा. तुम्ही कोणतीही संख्या घेऊ शकता आणि तिचं रूपांतर तुम्ही दहाच्या घातांकाच्या पदावलीमध्ये केलं की तुमचा सराव देखील होईल आणि तुम्हाला असा प्रश्न सोडवायला अडचण येणार नाही. तर चला मित्रांनो, आजच्या आपल्या ह्या व्हिडिओमधून मी तुम्हाला संख्याज्ञानासंबंधीचे काही महत्त्वाचे प्रश्न समजावून दिले, तुम्हाला व्यवस्थित समजले असतील मित्रांनो अशी आशा करतो. आणि महत्त्वाचं मित्रांनो, हे प्रश्न तुम्हाला जर व्यवस्थित समजले असतील तर अशा प्रश्नांचा सराव करा. तर चला मित्रांनो, अशाच महत्त्वाच्या एखाद्या पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.